नमस्कार, आज मी पुन्हा एकदा तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा आणि पूजाविधी याची आज आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष महिना हा नववा महिना हिंदू दिनदर्शिकेनुसार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बारा महिने आहेत. प्रत्येक महिना प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. ज्याप्रमाणे श्रावण महिना, कार्तिक महिना यामध्ये विशेष व्रत केले जातात, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातही तितकेच महत्त्वाचे व्रत केले जातात. हा महिना भगवान कृष्णाचा आवडता महिना आहे. भगवान कृष्णाने सांगितलेले आहे गीतेमध्ये की सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष महिना आहे. दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत या महिन्यामध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते, ऐश्वर, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. त्यासाठी दर गुरुवारी आपण घरामध्ये घट मांडून लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. लक्ष्मी मातेची पूजा करताना काय करायचे आहे विधी, ते आपण जाणून घेऊयात. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे, समाधान ठेवणे हे महत्त्वाचे आहे. भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे अशी भावना आणि अशी श्रद्धा या कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्राचा जप करूनही देवीचे मनोभावनेने पूजा केली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ धुवून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर चौरंग पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ वर वर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावून आत पाणी व अक्षदा, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याचे पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपात्र कलश ठेवावे. त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरून त्यावर कलशाची स्थापना करा. आता चौरंगावर श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. त्यानंतर विधिवत पूजा करा आणि आपण आपल्या इच्छेप्रमाणे शक्य होईल तसा मनोभावे नैवेद्य दाखवा. दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये फक्त दूध किंवा फळं हे तुम्ही घेऊ शकता. जर शक्य झालास तर तुम्ही निराहारही राहिले तर खूप चांगलं आहे. पण जर तुम्हाला निराहार राहता येत नसेल तर तुम्ही फळं आणि दूध घेऊ शकता. दर गुरुवारी तुम्ही उपवास करणार आहात त्यावेळेस जी पोथी वाचणार आहात त्या पोथीमध्ये हे पान आहे. या पानावर असलेले मंत्र आणि यंत्र तुम्ही भोजपत्रावर काढून जर लक्ष्मीचे मंत्र म्हटलात किंवा त्या मंत्रांवरती यंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन केलं किंवा तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल त्या यंत्रावरही त्या मंत्रांनी कुंकुमार्चन केलं तर त्याचा तुम्हाला विशेष लाभ होईल, विशेष फायदा होईल.
ह्या मंत्राने किंवा त्या यंत्रावर जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर यंत्रही सिद्ध होईल. आणि ज्या भोजपत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात ते पूजेच्या ठिकाणी ठेवून जे कुंकू आहे ते ज्यावेळेस तुम्हाला महत्त्वाच्या कामाला जायचं आहे त्यावेळेस ते कपाळाला लावून जायचं आहे. देवीचे म्हणजेच माता लक्ष्मीचे काही मंत्र आहेत. हे मंत्र तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार जसे जमेल तसे तुम्ही बोलायचे आहे. जर तुम्हाला अकरा माळी जप करता आला तर अकरा माळी करा, एकशे आठ वेळा जप करता आला तर एकशे आठ वेळा जप करा. कुबेर मंत्र आहेत, कुबेर मंत्रांनीही तुम्ही लक्ष्मीची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता ही नारायण विष्णू भगवंताची पत्नी आहे. जर तुम्ही लक्ष्मी मातेसोबत विष्णू भगवंताचीही आराधना केली म्हणजेच विष्णू गायत्री मंत्र म्हटलात तर त्याचा विशेष लाभ आणि फायदा होईल तुम्हाला. विष्णू गायत्री मंत्र हा जप केल्याने तुम्हाला विशेष फायदा होईल. विष्णू गायत्री मंत्राचे महत्त्व, या मंत्राने सर्व प्रकारचे आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतात, आयुष्यामध्ये स्थिरता येते, मन शांत होते, भीती, चिंता आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता, सुख, समृद्धी वाढते, नोकरी व्यवसायातील अडचणी क्रमशः दूर होतात, नवीन मार्ग उघडतात. विष्णू म्हणजेच पालन करता. या मंत्राने जीवनात यश, संरक्षण, मार्ग मिळतो आणि सकारात्मक ऊर्जा येते. लक्ष्मी नारायणाचा जर तुम्ही मंत्र जप केला तर लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती येते आणि तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आजकाल लक्ष्मीला सजवण्यासाठी खूप सुंदर सुंदर मुखवटे, लक्ष्मीसाठी सुंदर वस्त्र बाजारात मिळत आहे. पूर्वापार चालत आलेली ही पूजा श्रद्धा भावनेने आणि आपल्या मोठ्या मनाने जे तुम्ही करणार आहेत त्याच्यामध्ये तुमची भक्ती ही महत्त्वाची आहे. तुमच्याकडे जर सजवण्यासाठी सामान नसेल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती तशी नसेल तर तुम्ही साधा कलश जरी मांडला तरी तुमची भक्ती ही परमेश्वरापर्यंत पोहोचणार आहे. कारण पूर्वी जी पूजा केली जात होती त्यामध्ये कलश याला जास्त महत्त्व होतं. म्हणजे देवीच्या समोर तुम्ही नारळ आणि पाच वे झाडांची वेगवेगळी पानं आहेत ही ठेवून जो कलश मांडणार आहेत या कलशालाच जास्त महत्त्व आहे. तरीही माता लक्ष्मी तुमच्या घरी येईल. तुम्ही नैवेद्यासाठी फक्त फळं ठेवून आणि माता लक्ष्मीची पूजा केली तरी देवी माता तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल आणि मातेची कृपा प्राप्त होईल तुम्हाला.
आणि दर गुरुवारी मात्र जर तुम्ही पोथी वाचायला किंवा ऐकायला विसरलेत तरी निदान माता लक्ष्मीचं ध्यान तुम्ही नक्की करा. माता लक्ष्मीचं व्रत हे चार गुरुवार करायचं आहे. चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. उद्यापनामध्ये तुम्ही ज्या सवासणींना बोलवणार आहेत त्यांना ह्या पोथीची एक प्रत द्यायची आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही तुमच्याकडे आलेल्या महिलांना हळदी कुंकासोबत एखादं फळ किंवा तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला हवं ती वस्तूही त्या व्यक्तीला, त्या स्त्रीला तुम्ही देऊ शकतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्याकडनं मिळू शकतो. म्हणजे त्यांच्या रूपामध्ये कदाचित माता लक्ष्मीच तुमच्या घरी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी नक्की येईल. तर हे महालक्ष्मीचं व्रत करायला नक्की विसरू नका. आणि श्री महालक्ष्मी अष्टकही ह्यावेळेस बोललं तर तुम्हाला त्याची एक वेगळीच प्रचिती येईल. तर नक्की माता लक्ष्मी तुमच्या घरी यावी, तुम्हाला तिने आशीर्वाद द्यावा, हीच प्रार्थना मी माता लक्ष्मीजवळ करत आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि मी स्वामींनाही नक्की विनंती करेन की हा व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांच्यावरती तुमचा आशीर्वाद राहू द्या. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल. नमस्कार. आपल्या व्हिडिओवरती नक्कीच असे वेगवेगळे विषय येत राहणार आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत येईल. Thank you.